तो कला केंद्र सुरू याला गावातून विरोध आहे आज ग्रामसभा झाली तुम्ही उपस्थित होतात हे कला केंद्र बंद करायचा गाववाल्याने आम्हाला पहिला ठराव दिलेला आहे आणि वीस महिन्याखाली खाली आम्ही ही जी जागा आहे त्या जागे मालकाकडून आम्ही पंचवीस वर्षाचा भाडेकरार नामा रजिस्टर केला की बाबा आम्हाला जर गाववाल्यांनी जर ठराव दिला तर आम्ही ही जागा खरेदी करू नाहीतर आम्हाला ह्या डोंगराचं काय करायचं ह्या डोंगरामध्ये काय पिकणार आहे तुम्ही सांगा मला ही काय कसायची जमीन आहे का इथं काय शेती उगवणार आहे इथं काय उगवणार आहे हे सगळं माळ राहणे मग त्या त्याप्रमाणे ते काय म्हणले आम्हाला जर गावचा ठराव जर आम्हाला जर भेटला तर आम्ही ही जागा तुमची खरेदी करू म्हणून ह्याच्या ह्याच्या तत्वावर आम्ही भाडेकरांनामा केला त्याच्यानंतर आम्ही सभेमध्ये की ठरावाचा आम्ही अर्ज दिला की बाबा हे ठराव समज मान्य करा आमचा त्याच्याशिवाय आम्ही कला केंद्र सुरू करू शकत नाही मग त्यांनी ठराव दिल्याच्या नंतर आम्ही ही जागा खरेदी केली हे ह्या जागे मालकाला माहिती आहे आणि इथल्या ग्रामपंचायतमध्ये सगळ्याला माहिती आहे मा मग आता वीस महिने झालं की आम्ही पहिलं भाडेकरारनामा केला नंतर ये ने केला नंतर आम्ही टाउन प्लॅनची परमिशन घेतली आणि त्याच्यानंतर आता आम्ही बांधकाम कमीत कमी सहा महिने झालं आमचं सा बांधकाम चालू आहे म्हणजे आता पाण्यामुळे आम्ही पाणी विकत घेतोय पाण्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय म्हणून आम्ही सहा महिने झाला आता एवढं बांधकाम झालेलं आहे आता वीस महिन्यानंतर आता लोक गावचे म्हणत आहेत की बाबा काय आमच्या विरोधात आहेत गावचे लोक की काय म्हणतात की ठराव हा कॅन्सल झाला पाहिजे जर आम्ही पहिला ठराव यांनी आम्हाला दिला नसता तर आम्ही ही जागा घेतली नसते इथं कला केंद्र आम्ही एक बांधकाम काम सुरू पण नसतं केलं मग आता हे गाववाल्यांनीच समजून घ्यायला पाहिजे आम्हाला की आम्ही इथं जागा घेतली कला केंद्र बांधाय बांधायला लागलो कशासाठी गावाल्याने आम्हाला ठराव दिला म्हणून आम्ही पुढच्या परमिशन एवढ्या घेतल्यात की आता तिथं आम्हाला काय म्हणून लागत नाही परमिशन घेण्यासाठी आम्ही काय काय केलंय परमिशन घेण्यासाठी आमचा आक्का आयुष्य घातलाय आम्ही कला केंद्रामध्ये तुमचं नाव काय संपूर्ण अरे खा धनराज मुसळे तुम्ही कुठं काम करता मी आता घरी आहे पण आतापर्यंत वीस चाळीस तीस वर्ष झाले की मी कला केंद्रामध्येच काम करते मग जे ज्याच्याकडं कला केंद्र आहेत बाबा ते काय व्यवसायमध्ये नाही त्यांनी एक व्यवसाय म्हणून त्यांचा धंदा म्हणून त्यांनी काय कला कला केंद्र उभा केलेले होतं आणि काय कला केंद्र आमचं जे व्यवसाय आहे काही कलाकेंद्र आमच्या बायकांनी पण केले मग मग आता तिच्यामधली मी पण एक आहे ना मी एक गरीब बाई आहे म्हणून हे मला की एक थिएटरमध्ये आहे बाबा एक नाचणारी आहे म्हणून हे लोक मला कलाकेंद्र चालू करू ना हेच जर कोणी मंत्री खासदार आमदार यांनी जर कोणी केला असता तर मग ह्यांनी कला केंद्र सुरू करू दिलं असता का की यांना पाठिंबा समजा समजा असतो मग मी एक गरीब महिला आहे तर माझ्या पाठिंबा आता उभारायला कोणी नाही आहे मग हे गाववाल्याने आम्हाला पहिलाच ठराव द्यायचा नव्हता जर आज जायचं होतं तर वीस वीस महिने झालं हा ठराव घेतलेला ना आम्ही या सगळ्या प्रोसिजर घेतल्यात आम्ही या सगळ्या प्रवा परवानगी घेतल्या तर त्यावेळेस गाववाल्याला माहीत होतं त्यांनी त्यावेळेसच ते ग्रामपंचायतमध्ये दे अर्ज द्यायचा होता की बाबा इथं कला केंद्र चालू आहे हे केंद्र तुम्ही काम बंद करा म्हणून आम्ही त्यावेळेसच काम केलं नसतं किंवा आम्ही भाडे करणार ना मग त्यावेळेस केलं तर आम्ही त्यावेळेस रद्द केला असता मग आता गाववाल्यांनी किंवा ग्रामपंचायतनी आमची सगळी नुकसान भरपाई द्यावं नाही तर आम्हाला कला केंद्र सुरू करू द्यावं तुम्हाला दाखला दिलेला आहे परंतु गावाचं म्हणणं आहे की आम्हाला आता कसं असतंय ग्रामपंचायत मध्ये कि आक गावच ग्रामपंचायत मध्ये कधी ग्राम सभा जवळ चालू असते त्यावेळेस आखं गाव कधी येत नाही आता ठराव कॅन्सल करायचं म्हणून हे जे मुंबई पुण्याला विण्याला जे लोक गेलेले आहेत ते तिथं आता आलेले आहेत हे काय स्थानिक गावामध्ये हे लोक राहत नाहीत हे फक्त काय कला केंद्र बंद करायचं म्हणून हे लोक आलेले आहेत इथं पण जिथं हे लोक राहते समज आता ज्यांनी आम्हाला ठराव दिलेला आहे ते स्थानिक लोक गावमध्ये राहते तर त्या लोकांनी आम्हाला ठराव दिलेला आहे मग एकतर ज्यांनी आम्हाला ठराव दिलाय त्यांनी सगळ्यांनी आणि गरम आमची भरपाई सगळी करून द्यावी ही सरकारला माझी विनंती आहे कुणाला भेटलं होतं ठराव मागण्यासाठी सर याच्यामध्ये ज्यावेळेस ही सुरुवातीला जागा घेतली जागा घेण्यासाठी याचे जे मूळ मालक आहेत सोपन बिलकर सर आहेत ते तर त्यांच्याशी त्यांची एकदम म्हणजे कर्ज वगैरे तुम्हाला त्या अडचणीत होती त्यांनी रिक्वेस्ट केली आम्ही पण आमचा प्रस्ताव तुमच्याशी मांडला होता हा सगळा प्रस्ताव मांडल्याच्यानंतर ते आम्हाला ग्रामपंचायतसाठी आम्ही अर्ज दिला अरित सर आम्ही अर्ज दिला आमचा भाडेकरनामा दाखल केला त्याच्यानुसार आम्हाला संपूर्ण कोरम पूर्ण करून आम्हाला पू ग्रामपंचायतने ठराव दिलेला आहे आणि आज रोजी जो काही ठराव घेण्यात आला आजची जर सर परिस्थिती तुम्ही पाहिली तर आम्हाला एकही प्रश्न विचारण्यात आला नाही किंवा हे फक्त एकतर्फी चालले की काय एक प्रश्न किंवा एक बाजू आमची बाळ ऐकून घेण्याची त्यांनी गरज होती असं आम्हाला वाटतं ग्राम निमंत्रण होतं तुम्हाला हो होतं त्या का बोल आम्हाला सर जर आता तुम्ही परिस्थिती पाहिली फक्त त्यांनी फक्त गावचे सर आम्ही पण आज जर का जागा घेतली म्हणजे आम्ही ह्या गावचे सदस्य आहेत ना आम्ही पण ह्या गावचे नागरिक आहे जसा त्यांना अधिकार आहे तसा आम्हाला पण अधिकार आहे ज्या गोष्टी करताना त्यांनी एक एकदा तरी प्रश्न विचारायचा आता किंवा सचिव आहेत ज्यांनी हे सगळं जे काही आजची जी ग्रामसभेची जी रूपरेषा मांडली त्यांनी त्यांचं काम होतं तुमचं याच्यावरती मत काय आम्हाला जर तिथं म्हणजे आलोय बसलोय तर आमच्या काही एवढ्या सगळ्या लोकांशी काही ओळखी नाही आम्ही फक्त निमित्त जरी आलो तरी आमच्या काही एवढ्या लोकांशी काही परिचय नाही त्याच्यामुळं ह्या ज्या अडचणी आहेत आम्ही प्रत्येक गोष्टीला मध्येच उठून बोलू शकत नाही ह्या सगळ्या गोष्टींमुळे आम्ही तिथं विचारलं काहीच बोलणं न झाल्यामुळं आम्हाला आता तुम्हाला ही बाजू मांडावी तुमचं नाव काय आहे मी वैभव सुंदर मी यांच्या वतीने हे पूर्ण तुम काम सगळं जे आहे जागा घेण्यापासून ते आता हे पूर्ण परवानग्या वगैरे हे सगळं मी स्वतः पाहतोय तुमचं तुम्ही पार्टनर आहात कसं नाही सर मी फक्त काम पाहतोय अशी चर्चा आहे तुम्ही पार्टनर म्हणून नाही नाही सर याच्यामध्ये पार्टनर आता ज्यांचा आता मी यांची परतरी पाहिली एक बारकाईने के अभ्यास केला तर त्यांना जर एक रात्र रात्रभर रात नाचून जर त्या हजार हजार रुपये मिळतात रात्रभर नाच काम करून त्यांना हजार रुपये मिळतात अशा परिस्थितीत त्यांनी एक ना एक रुपया साठून जी त्यांची जमा पुंजी आहे आजपर्यंत या ठिकाणी त्यांनी लावली आणि हे सांगणं म्हणजे अक्षरशः वाईट वाटतं हे जे काही ग्रामस्थांनी जो काही निर्णय घेतला हा चुकीचा आहे <coughs> तुमचं कला केंद्र उभं करण्यासाठी तुम्हाला किती खर्च आलाय आणि तुम्ही म्हणताय की तुम्हाला खर्चाची भरपाई हवी गावकऱ्यांकडनं परंतु गावकरी देण्यास मनाई करतात यावर तुमचं काय असेल खरं या ह्या गोष्टीवरती आत्ता जो काही खर्च आता आपण पाहतो सर्वात जे काही व्यवहार इथं जागेचे रेट काय की एखादी जागा भाडेकरारावरती घेऊन त्यानंतर ती स्वतः खरेदी करणं ती खरेदी केल्याच्यानंतर त्याच्या सरकारी मोजणी करणं त्याच्या योग्य त्या परवानग्या सगळ्या घेणं त्याच्यानंतर जागेचं बांधकाम परवानगी घेणं ह्या सगळ्या गोष्टी घेऊन सांस्कृतिक विभागाचा परवाना मिळवणं इथपर्यंत ही सगळे कामांसाठी आता असा एक ठोका आकडा असं कुणीच सांगू शकत नाही किती आला तरी अंदाजे सर आत्तासुद्धा तुम्ही काम पाहताय अजून काम तसंच बांधकाम अर्धवटे याच्या पलीकडचं सुद्धा अजून लागणारा खर्च किती होईल हे कुणीच सांगू शकत नाही नुसतं साधारण उदाहरण घ्या सर इथं एक बोअर घेतला आहे पाणीसुद्धा नाही इथं आम्हाला रोज कमीत कमी चार ते पाच टँकर विकत घ्यायला लागतं आणि त्याच्यावरती हे बांधकाम चालू आहे एका टँकरसाठी आम्हाला कमीत कमी चार ते साडेचार हजार रुपये मोजायला लागतं तुम्ही रडत आहात काय सांगा आता एवढं सगळं मी किंवा करून बी जर सभा म्हणते की बाबा हे खराव रद्द करायचं तर याच्याशिवाय आता मला मरण्याशिवाय दुसरा काही पर्यायच नाही आहे आता आम्ही सगळे आयुष्याची सगळे आमची जमापूजी सगळी आम्ही याच्यामध्ये घातली माझं सगळं आयुष्य थिएटरमध्ये केंद्रामध्ये गेलं तर सर असं आम्ही कोणालाच धोक्यात ठेवलेलं नाही आम्ही सगळ्याला सांगितलं आम्ही तर कला केंद्र करणार इथं परत पण त्यांनी परवानगी पण घेतली जागा मालकाला पण माहिती जागा मालकाला पण आम्ही धोक्यात ठेवलं नाही आधी आम्ही रजिस्टरी पण केलेली नाही भाडे करारनामा केला आणि त्यांना एवढं पण सांगितलं भाडे करारनामा करायला ला। लागलो पण ज्यावेळेस आम्हाला जर गावची येऊनशी भेटन तर आम्ही तुमची जागा घेणार हे पण सांगितलेलं मग आम्हाला ह्या डोंगराचं करायचं काय होतं एवढा डोंगर घेऊन आम्ही काहीत येऊन राहणार नव्हतो किंवा काय नव्हतो त्यांनी म्हणल्यामुळेच आम्ही सगळं केलं नाही एवढे पैसे घातले त्यांनी जर आम्हाला नाही म्हणले असेल तर आम्ही हे काहीच केलं नसतं ना मी भेटले आलो परवानगीसाठी सरपंचांना कोणालो दुसरे नाही सरपंचा परवानगीसाठी तर पूर्ण माझ्याकडे त्यांनी अर्ज दिला होता आणि ग्रामपंचायत मध्ये मी अर्ज सोनं तिला अर्ज ग्रामपंचायत मध्ये तिथे जे क्लर्क असतात त्यांच्याकडे दिला होता आमचा असा आहे त्याच्यानंतर त्यांची जी ग्रामसभा झाली ग्रामसभेत हा ठराव देण्यात आला आम्हाला काय ठराव दिला सदरचं सांस्कृतिक कला केंद्र चालू करण्यास आमची कुठल्याही प्रकारची हरकत नाही आणि त्याच्यासाठीच्या ज्या काही अटी शर्ती आहेत ते त्यांनी ठरवून दिलेल्या आहेत त्या अटी शर्ती च पालन करूनच आपण करतोय आणि त्याच्यानंतर सुद्धा आता मध्यम किती दिवसांपूर्वी हा ठरवलेला होता तुम्हाला सर हा सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला हो आणि कुणी दिला कोणाची होती त्यावर आता विद्यमान सरपंच आणि त्यावेळेचे ग्रामसेवक मॅडम होत्या ते सरपंच ज्या म्हणतात की मी काय ठराव दिलेलं नाही पाठीमाग ते बोलले मीडिया समोर आता त्याविषयी तर सांगायचं जर म्हटलं तर त्यांना पण माहिती आहे पण गावचा जो रोष किंवा जे काय म्हणजे इतर बाहेरचे जी लोक आहेत त्यांनी सगळ्यात जास्त हा गोंधळ उडवल्यामुळं आणि सगळ्यात जास्त इथं स्थानिक लोकांपेक्षा सगळ्यात जास्त अर्ज किंवा जास्त प्रमाणात चर्चा ही जास्त पारनेर तालुक्यातून झाली आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या तुम्ही दोघे पण एक महिला आहात राज्यामध्ये कलेला खूप महत्त्व दिलं जातं आहे मी सांगितलं का ऐंशीपेक्षा जास्त कला केंद्र आहेत तर अशा वेळेस तुम्ही राज्य सरकारचा जो सांस्कृतिक विभाग आहे किंवा हे मंत्री आहेत त्यांच्या पण भेटणार आहात तुमच्या न्यायासाठी आणि कायदेशीर काय कायदेशीर भेटणार आहेत शिवसेनेने विरोध केला आहे तुमच्या या केंद्राला आता त्यांनी कशासाठी विरोध केलाय काय केलाय आम्ही करतोय आमच्या पोटासाठी त्यांनी केलंय राजकारण आमचं आता ह्याच्यामध्ये राजकारण राजकारणाचा कला केंद्राचा लांबपर्यंत काही संबंध नाही आम्ही एक आमचं पोट भरण्यासाठी हे चालू केलं तर पण आता कोण असेल शिवसेना वले कोण कुठले असते ना आपल्याला काही हे माहीत नाही पण त्यांनी फक्त एक राजकारण केलं त्यांनी आम्हाला उलट पाठिंबा द्यायला पाहिजे की बाबा ही आ, कला केंद्रामधली बाई आहे तिला आपण साथ दिलं पाहिजे की कोणती तरी गरीब महिला वरती येते बाबा तिनं जर एवढं सगळं केलं घरदार शेती केलंय त्यांनी आम्हाला उलट पाठिंबा द्यायला पाहिजे पण त्यांनी आमच्या विरोधामध्ये त्यांनी कट कारस्थान काय रचून त्यांनी हे बंद केले राजकीय पक्षवाल्यांनी पक्ष राजकीय पक्षवाल्यांनी तर काय कशासाठी राजकारण केलंय आम्हाला तेच काय माहिती नाही तुम्ही त्यांना कधी भेटल का नाही कधीच नाही भेटलं कोणत्याच राजकीय लोक नाही कुठल्याच राजकीय लोक आम्हाला ओळखच नाही हे सगळं म्हणजे आम्ही स्वतः आम्ही मी स्वतः कलाकार आहे मी स्वतः हे नाचून माझं सगळं हे साम्राज्य मी उभा करायला लागले आमचं हिच्यामध्ये कोणच राजकीय नाही ना काही ना नाही आणि कसं आहे आता कोण राजकीय कोण काय असन कोण का म्हणते आम्हाला पार्टनर घ्या कोण म्हणते आम्हाला हिच्यामध्ये हिशे हिशेकारी करा आम्ही आता समज कुणाला जर आम्ही पार्टनर जर घेतलं तर ते शेवट म्हणजे आम्हाला हिच करणार आहे आम्ही कशासाठी करायला आम आमच्या पोट पाण्यासाठी करायला लोक आलीच का नाही गावकरी म्हणजे गावकऱ्याला आता कोण काय सांगितलंय आता कोणतरी असेल बाबा त्यांनी गावकऱ्याला सांगितलं असेल की आम्हाला पार्टनर जर घेतलं तर आम्हाला तुमचं कला केंद्र इथं चालू करून देऊ त्याच्यासाठी पण ते विरोधात गेले असते हे काय आम्हाला माहित नाही पण आम्हाला कुणी अशी ऑफर दिली नाही पण एक असं उडत उडत आलं बाबा कानावर की नाही का हे म्हणते पार्टनर घ्या आम्हाला कुणाचं नाव कळलं नाही किंवा काय नाही की आम्हाला जर पार्टनर जर घेतलं तर आम्ही तुमचं कला केंद्र चालू करून देऊ नाही जर आम्हाला पार्टनर घेतलं तर आम्ही तुमचं कला केंद्र चालू करून देणार नाही मग हे असं आम्हाला कुणाचं नाव काय आणखी पुढे आलं नाही मोगम हा मोगम मोगमच मस्त आमच्यावर आरोप करतात कोण करते हेच जा गावले झाले हे झाले आता आम्हाला कुणाचं नाव घ्यायचं नाही आणि आम्ही नाव सांगू शकत नाही आता आमचं नाही नाव घेता कला केंद्र बंद केले जर आम्ही जर कुणाचं नाव घेतलं तर आमचा रात्रीचा मर्डर करून टाकते हे लोक आम्ही कुणाचं कशासाठी नाव घ्या ही शिवजन्मभूमी आहे म्हणून शिवजन्मभूमीमध्ये मध्ये इथं कला केंद्र नको असं लोक म्हणतात सर मला एक प्रश्न आहे शिवभूमी हा ही खरी गोष्ट आहे त्यांना जर पार्टनर घेतलं तर आमचं कला केंद्र चालू करणार त्यांना जर आम्ही समोर बारला जागा दिली तर त्यांनी आम्हाला गावातले लोक काय म्हणतात त्यांनी की ज्यांनी आम्हाला म्हणायला लागलेत बाबा असं लोकांपशी तर आम्ही तुम्हाला कोणचं आरड येऊन देणार नाही कोणची मीडियापर्यंत तुमची बातमी येऊन देणार नाही काही नाही फक्त आम्हाला बारला जागा द्या आम्हाला कुठं तुम्ही पार्टनर घ्या म्हणजे हे घेतल्यानंतर म्हणजे आमचं कला केंद्र चालू होणार आम्ही एक गोर गरीब आहे तर आमची सगळी जिंदगी ह्याच्यामध्ये चालली तर म्हणजे गोर महिलाला अधिकार नाही का असं कला केंद्र स्वतः टाकायचा म्हणजे म्हातारपणापर्यंत आम्ही दुसऱ्याचंच नोकर राहायचं दुसऱ्याचीच राहायचं का चार लोक आमच्यापाशी पण राहणार ना म्हणजे ह्यांच्यापाशी पैसा झाला हे मोठ्या लोकापशी जातात ह्यांचे वशिले पिशिले आहेत म्हणून हे सगळं काय करणार म्हणजे आमचे वशिले नाही तर आम्हाला कोणाची ओळख नाही ह्या राजकारणातलं आम्हाला काहीही माहीत नाही आणि आम्हाला ह्याच्यात पडायचं पण नाही म्हणजे त्याच्यामुळे आमचं कला केंद्र होऊन द्यायचं नाही हे सगळं त्यांच्या चर्चा आहे सगळे की त्यांना फक्त सांगा लेडीजला त्या दोन लेडीज बाहेरून येऊन शिता कला केंद्र टाकायला तर तुम्ही फक्त असं त्यांच्या सांग समोर सांगा तुम्ही म्हणजे आम्ही डायरेक्ट नाव सांगितलं ना त्यांनी तिने तुम्हाला आता आम्ही डायरेक्ट नाव नाही घेऊ शकत सगळं गाव एकीकडे मन आहे ना दहा गेले चरायला आणि एक गेलं मरायला तसं काम आहे सगळं गाव एकीकडं आम्ही दोन तीन जण एकीकडे पडलो ना आम्ही नाही काही बोलू शकत डायरेक्ट नाव बी नाही कोणाचं घेऊ शकत पण एवढं सांगू शकतात की आम्हाला ह्या राजकारणातलं काही माहिती नाही आणि आमची कोणताही आम्ही गेलेलो नाही कोणाकडे की आमची ही मदत करा किंवा काय करा जे आम्हाला माहिती आहे की ह्या कलेला काय लागते कला केंद्राला काय लागते तेच आम्ही आतापर्यंत केलेलं शासकीय सर्व नियम पाळून सगळे नियम पाळत आमच्याकडे असं काहीच नाही तुम्ही सांगा आमच्याकडे जर कोणचं कागदपत्र काही नसतं हे लोकांनी आम्हाला परवानगी दिली त्याच्यावरच आम्ही सगळ्या परवानग्या घेतल्या जर आमचं एखादा कोणचं काही नसतं तर आम्हाला कोणी परवानगी दिली असती का जर ह्या लोकांनी जर आम्हाला येनुशी दिली नसती तर आम्ही एवढा मोठा प्रश्न एवढा केला असं का हे केलं नसतं ना त्यावेळेस सगळं कॅन्सल केलं असतं ना मग हे लोक आतापर्यंत काय केलं ह्या गावातल्या लोकांना सगळ्याला माहित होतं कला केंद्र चालू आहे वीर खांदायला ह्यांचे लोक माहिती ह्यांना कला केंद्र आहे पाठीमाग आम्ही वीर खांदली बोरला इथं ह्यांचे लोक कामाला ह्यांना माहिती कला केंद्र चालू आहे इथं जागा साफ करायला ह्यांचे लोक सी पी वेल ह्यांचे म्हणजे गावात कोणाला माहित नाही की इथं कला केंद्र आहे म्हणजे कला केंद्राचं बांधकाम चालू झालंय तर आतापर्यंत कुणीही काय म्हणलेलं नाही त्या सगळ्या गावातल्या लोकांचे जे सी जेसीपी घेतला हे वीर खानणारे घेतले हे सगळ्या लोकांना तर माहिती नाही तर कला केंद्र होईल म्हणून चोरून ठेवलं नाही आम्ही कोणालाच चला चलागडे आम्ही काय हॉटेल टाकायलो काही तर काय मंगल कार्य टाकायलो असा काही विषय नाही सगळ्याला माहिती सगळे लोक इथं कामाले येणार सगळे पाण्यावर टँकर सगळं माहिती टँकर जर आणायचं तर कुठं कला केंद्रावर या पाणी घेऊन हे असं म्हणतात आम्ही त्यांना विचारतो त्याला कसं काय माहिती कला केंद्र आहे म्हणून हो सगळ्या लहान डेकरांना माहिती म्हणतात फक्त एवढंच आहे की आमचे कुठं वशिले बिशिले नाही तर जे काय आहे ते आम्ही स्वतः स्वतःच त्याच्यामुळे हे लोक आमच्यावर तेवढा दबाव टाकायला टावरला आहे तुमच्या या इमारतीच्या बाजूने जाणार आहे त्याबाबत तुम्हाला आता मनाई केलेली आहे बांधव सर यामध्ये संपूर्ण जागा एक एकर एक एक एकोणसत्तर एक म्हणजे एकशे एकोणसत्तर गुण ती पण रस्त्याची जो रस्ता घेतलेला आहे तो रस्त्याची जागा तो गट वेगळा आहे हा गट आहे तीनशे चाळीस नंबर त्या तीनशे चाळीस गट नंबरमध्ये येण्या जाण्यासाठी तो रस्ता कायम सुरू केला चाळीस कोटी रस्ता आणि एकशे एकोणसत्तर गुंठ्या एक साठ गुंठे येणे केली बाकीची एकशे नऊ गुंठे जागा अजून येणे वगैरे केलेली टॉवर साठी आपण महापारेशन विभागाला दोन नळा आहे तर तुम्ही तुमची ज्या साईडने लाईन जाणार आहे त्याची आम्हाला लाईन टाकून द्या आमचं बांधकाम जर येत असेल कदाचित जर तुमच्या टॉवर लाईनच्या खाली आम्ही ते शिफ्ट करू आमची सहकार्याची भूमिका आहे आता आमच्याकडे लेखी तो पत्र पण आहे आणि त्यांच्याशी पत्र व्यवहार केला त्याची पोस्ट सुद्धा आहे काम बंद करायला सांगितले ना तुम्हाला सर काम बंद करायला सांगितले पण आता त्यांचं म्हणणं काय आम्हाला लाईन जर काय दाखवायला तीन महिने झाले त्यांना अर्ज लोक तीन महिने झाल्याच्या नंतर सुद्धा जर मला लाईन दाखवायला कोणी आधीकडे येत नसेल आणि असे तसंदार साहेबांनी दिलेल्या आदेशाचं पालन करून आपण काम बंद कर तर हे जो कला केंद्र आहे कुणाला मिळत सांगा ना आता आम्हाला तर माहिती आहे बाबा आम्ही क्वालिटीचे आहेत आम्हाला मिळतं एवढं आम्हाला माहिती आता बाकी आणखी कुणाला मिळत असेल तर नाही माहिती पण आता ही जे मालकीन तुम्हीच का एकट्या हो या गटाच्या दोघी बहिणी बट सात बारा मध्ये अजून एका व्यक्तीचं नाव आहे गोविंदराव म्हणून ते कोण आहेत त्यांची ती जागा घेतलेली ना आता ती हिना भाडेकरांना नावावर घेतलेली आहे म्हणजे काय म्हणते त्याला त्यांच्या नावाने फक्त खरेदीसाठी बरोबर घेतले कोण येते नांदेडचे पाहुणे अजून काय सांगणे आमचं एवढंच सांगणे आमची एवढीच विनंती आहे सरकारला पण आणि हे जे लोक आहेत गावले नाही का ना, गा ग्रामस्थ एवढंच आमचं म्हणणं आहे की त्यांनी समज आतापर्यंत आज दोन वर्ष झालं इथं काम चालू आहे किंवा सगळ्याला माहिती जागा घेतलेली तर आतापर्यंत कोणी आलं नाही समज यांना जर यायचं होतं यांना ग्रामपंचायत मध्ये अर्ज द्यायचा होता यांना काम बंद करायचं होतं तर यांनी दोन दोन वर्षाखाली म्हणजे आता वीस महिने झाले वीस महिन्या खाली हे सगळ्या लोकांना माहीत होतं यांनी त्यावेळेस जर आमचं काम बंद केलं असतं तर आमचं एवढं नुसकान झालं ज्या टायमाला आम्हाला ठराव दिलता त्या टायमाला हे मुंबईचे पुण्याचे लोक नव्हते आता मुद्दाम हे काम बंद करण्यासाठी यांनी त्यांना तिथून जाऊन आणून आमचं काम बंद केलं म्हणजे ठराव परतीला त्यांनी त्या आम्हाला ज्या वेळेस ठराव द्यायचा त्यांना हे नव्हते आता मुद्दाम म्हणून त्यांनी मुंबईहून आणि पुण्याहून गाड्या भरून लोक आणले होण्याला दिले बांधकाम ईश्वर कन्स्ट्रक्शन आणि त्याच्यामध्ये फक्त बांधकाम तर वाढतंय त्याच्यानंतर तर आपलं इंटेरियर वगैरे हे सगळ्या रोस्टिव्ह वगैरे हे टोटल सगळं अकरा हजार स्क्वेअर फूट बांधकाम